Miraj MIDCमधील सुशीला ज्ञानचंद घोडावत अंधशाळेला नवकृष्णा व्हॅली इंग्लिश मीडियमच्या विद्यार्थ्यांनी भेट घेऊन त्यांच्याशी हितगुज करत विचारपूस केली. नवकृष्णा व्हॅली इंग्लिश मीडियमच्या विद्यार्थ्यांनी अंधशाळेतील विद्यार्थ्यांची सौहार्दपूर्ण भेट घेत त्यांची विचारपूस करून त्यांच्याशी गप्पागोष्टी करून त्यांचा आनंद द्विगुणित केला. नवकृष्णा शाळेच्या प्राचार्या संगीता पागनीस यांच्या मार्गदर्शनाखाली शाळेचे शिक्षक अस्लम सनदी आणि जान्हवी गोरे यांनी आपल्या विद्यार्थ्यांसह अंधशाळेला भेट देऊन शाळेतील विद्यार्थ्यांबरोबर गप्पागोष्टी करून ब्रेल लिपीसंबंधी माहिती घेतली. तसेच अंधांना दूर लोटू नका, त्यांच्याशी सहानुभूती बाळगा, रस्त्यावर चालत असताना त्यांना मदत करा असा संदेश दिला. जवळपास 2 तास विद्यार्थ्यांनी अंध विद्यार्थ्यांच्या शाळेतील दिनचर्या आणि अध्यापनासंबंधी माहिती घेतली. हेच विद्यार्थी भविष्यात अंध व्यक्तींना मदतीची भावना ठेवतील असे शिक्षक अस्लम सनदी यांनी सांगितले. यावेळी अंधशाळेचे शिक्षक गोरख सुचेकर, मुख्याध्यापिका उज्ज्वला हिरेकुडी, नॅब रुग्णालयाचे व्यवस्थापक फैज मुश्रीफ, जान्हवी गोरे उपस्थित होते.
अध्यापन व्हावा किंवा त्यांना त्याची ओळख व्हावी या दृष्टिकोनातून आजची भेट या ठिकाणी घेतली होती. आणि माझे विद्यार्थी आज हे पाहून खरंच इतके खुश आहेत की त्यांना नक्कीच या विद्यार्थ्यांचे म्हणजे प्रेम निर्माण झालेलं आहे. माझ्या संस्थेचे डायरेक्टर संगीता पागनीस मॅडम यांनी देखील मला छानपैकी एन्करेज केलं की घेऊन जावं म्हणजे त्यांचे परमिशनने, प्लस प्रशांत सर, चव्हाण सर जे आमच्या शाळेचे व्हाईस प्रिन्सिपल आहेत व इतर माझे सहकारी शिक्षकांनी मला देखील प्रोत्साहन दिलेलं आहे. आणि आजची ही व्हिजिट जी होती खरंच मी म्हणेन की ती फलदायक ठरलेली आहे. माझ्या संस्थेतर्फे, सर्व विद्यार्थ्यांतर्फे आणि शिक्षक वृंदातर्फे या शाळेला खरंच मी शुभचिंतन इच्छितो. त्यांचा उपक्रम हा खरंच आमच्या सर्वांसाठी प्रेरणादायी होता. आम्हाला दिलेल्या परमिशनबद्दल मी मुख्याध्यापक सरांचे या ठिकाणी खरंच आभार व्यक्त करतो. आणि आपला जो उपक्रम आहे खरंच उत्कृष्ट हा आता पण चाललेला आहे. इथून पुढं चांगल्या तऱ्हेने चालावं यासाठी माझ्या शुभेच्छा.
माझे नाव अनन्या. आम्ही आज नवकृष्णा व्हॅली स्कूलमधून इथं अंधशाळेला भेटायला आलो होतो. मला खूप छान वाटले इथे येऊन, सगळ्या मुलांना बघितले, त्यांनी शिकताना वगैरे छान वाटले बघून.